फायल आणि पंचायती किंवा खयचे थोर हांगासरच असते सगळे ती जी ती आता सीसीटीव्ही सांगता पण म्हणून हायन सांगलेले आणि भरवू ना आणि जी सीसीटीव्ही म्हणतात ते ती माझी पर्सनल फायल सर, सर। तसले फायल आमचे किती पर्सनल असतात व्हिडिओ थंय गेला हा आणि थंय हायन मुमेंट बरे आणि सरपंचाक म्हटलं हा वचून येता मागीर ते कॉल घेऊन झाले आणि मुमेंटार बीन बरेला हायन कॉल किती तुमका मिळव ना फोन काय कस कॉल मिळव पण आन्सर थंड त्या इंटिमेट करून गेले आणि सांगलेले की बाबा हा येतो आणि आय एन मेसेज केला आय विल कॉल बॅक मग ओके म्हणजे फाईल जी व्हायला ती पंचायतीची नव्हती तुमची आणि येईल पण आणि मग त्यांना त्यांच्या विचारली फाईल खय असा म्हणून

स्पेशल दो मिटिंग दोली ते आमच्या तेचे रिव्हॉक कर म्हणून एक प्रॉब्लम असुसरं सेकंड बिलाचा प्रोजेक्ट असा ते म्हटलं हाय ते सांगले सोळा सोळा तारीख सोळा तारीख हे असलेची मिटींग असली परत आम्ही तो विषय ग्रामसभेक हाडला ग्रामसभेक म्हटलं ती फायल हाड म्हटल्या खची हेचे विलाची ती मेगा प्रोजेक्ट हा मेगा प्रोजेक्ट तो नो बंद किय बरं माझ्या वॉर्डात ही फायल असले हायन तो ओपोजिशन हा फायली आणि त्या फायली खात्री काल वडील इशू झाला हा सांगले की ग्रामसभेक विषय घेऊ की ग्रामसभेक हा मेगा प्रोजेक्ट हा नो सगळ्या अख्या आमच्या पोरगावात विषय जो किया ही मेगा प्रोजेक्ट बंद म्हणून हेच विषया खात माझे असले आणि हे सेक्रेटरीचे विरोध करतात हे हा माझ्या आमच्या सगळ्यात सेक्रेटरीचं हा माझं फुल सपोर्ट आहे की नाही काहीतरी आपले पर्सनल ही फायल आहे ही आपली त्याची पर्सनल असते डॉक्युमेंटरी हे काहीतरी कोणी वचा शकतात आपले बिल्डवर वचा शकतात पर्सनल फायल त्याचा काय प्रॉब्लेम ना फर्स्ट विरोध केला म्हणून जायना ना पाचच्या हे आमचं फुल सपोर्ट आहे सेक्रेटरी किती असतात इरेग्युलेटीज असतात नाही आणि किती रिलेटेड सो तिथे फुल राईट असा की ते बिडिओ सांगपाचे okay. आणि हे आम्ही समजून घेऊन जाय आता कशा गव्हर्नमेंट सर्वंटात ब्लेम करी झाला की ते गव्हर्मेंटाचे सर्वण ते काम करना असे सगळ्यांनी आता हे चेंज बरेच बरे काम करता आता कमी ती तीन वर्षां जन ये माझ्या वॉर्डात तर कसलीच कामं ना दर सेक्रेटरी शिवाय न सरपंचा शिवाय आणि अजून तर किती प्रॉब्लेम येऊ ना हालीच पहिली आम्ही तर फुल पॉवरीन असले नवे जण काम करताले आता कितीतरी पाच चार झाला तेन सेक्रेटरीचा प्रॉब्लेम मला दिसतं हातून मतभेद असतं ती त्यांना जाय तशी वागना म्हणून हे टिप्पणी असतं असे माझे स्वतःचे मत असं आमी तर आम्ही जर काल त्यांना सांगला जो आता सरपंच जर त्याचा अपोज हा जर ती ग्रामसभे करोज जर ग्राम सभेत घेऊया okay. तर आता पास करूया ते फायलीन असा तरी का तर ना आमची मेजॉरिटी हा आम्ही करू शकतो जर तुमची मेजॉरिटी जर तुम्ही करू शकता तर त्याच्याबरोबर आम्ही उठली मिटिंग सोपली आम्ही गेलो तो सरपंच बसाना मग आम्ही सीसी फुटेज बघली तिथून बघली ते बाईक तुमची सगळ्यांची फाईल कसली फाईल ती कळा ना फाईल कसली गेली ती बीडीओ गेली त्यांनी बोरून बीन गेली आहे त्याला कॉल केलं होतं मग आता आपण बीडीओ गेले आपले काम की मला एक रेझोल्युशन जाय असले माझे ऑर्डर म्हणून आपण म्हणाले बीडीओ ना म्हणाली ती नाम पावले आले ती म्हणाले ओके म्हटले येतात म्हटले त्याच्या उपरांत आम्ही सगळी फाईल गेली येताना ती बेस्टी येईल ती बघली परत हायचर मीडिया असली ते तेव्हा परत ती फाईल त्या हायत गावली

आता अशी यायचं झाली की ती okay. yes. ते कस्टडी त्याची जर माझ्या हिशोबान ती योग्य कस्टडी त्याची आणि मॅडम की हा एक रिक्वेस्ट करता की पंचायत स उपरांत बंद झाल्या उपरांत त्यांनी फुल पंचायती चावी करून वचपाची आणि त्यांची जबाबदारी घेते सात आठ दिसरी पंचायतच ओपन असतात आजची मग आता डे नाईट पंचायत झालेला आहे मला नाही कारण कोरगावांचे जे आम्ही नऊ निवडून येल्या ते हंगातले जा सगळे आणि सेक्रेटरी सुद्धा ती कोरगावची जाता त्याकाळ म्हाका दिसतं की खरी नाव पिड्यार जाता हंगा आमच्या गावचे नाव पिढ्या जाता सेकंड थिंग म्हटा ते चावी हांगासर सर ठेवून वचूक चावी हांगासर सर गेली त्या ती गव्हर्मेंट सर्वंट आहात ती चावी हांगा ठेवून वचू शकणार कारण भीत फायली खूप असतात रिस्पॉन्सिबिलिटी तिची आल्या सकाळी त्या फायलीतला खरं पेपर न झालो तर तेका रिस्पॉन्सिबल कोण असतो हे प्रत्येकात चिंतची गरज असा हा असे म्हणता हा सरकाराकडे मागता की आमचं तलाठी आमकां हा तो सोमार आणि बेरेस्तार आहात आता तो तलाठी सोमार बेरेस्तरा लोकांची गैरसोय जाता तो हे नेमचो सोमवार ते शुक्रार मेरेन तरी कारण ना तो चावी घेताना वयता ती चावी तरी हांगासर त्यांनी दौुची आपली कारण जे गरज आहात त्याका एक तो उतारो म्हणा तीन नंबर फॉर्म नऊ नंबर फॉर्म हे सगळे मेळटले असे जर दल्ले आणि गवरमेंटान जर असे चावयी जर दवरले दौरले ऑफिसांनी जे गैर गैरव्यवहार जाऊ शकता म्हणून आमचे मत सेक्रेटरी जी काल असली आज हा माझ्या निवडून येलो निवडून येल्या हांव हांगासर पंच म्हणून जे एंट्री घेतली म्हाका येता ह्या अडेज वर्सांक हांव चार खंय तरी गैरहजर राहल सकाळची रडभर हांव हंगा राहत इनकम सर्टिफिकेट म्हणा आणि डेथ सर्टिफिकेट म्हणा सगळी म्हणटा ती सायन लागता डेथ सर्टिफिकेटाचे किंवा कितें वर बर्थ सर्टिफिकेट जाल्यार तरी कायम व्हरोन तेंच्या त्यांच्या मेरेन पावयता हे कार्य आमकां करपाची इच्छा आसली म्हणून हांव इलेक्शनाक उभं रावलो आणि ती कार्य हांवें अडीच वर्षां सारकें केल्लें आसा लोकांची पावती माझ्या सैड येतली गॅरंटी हा आणि मला अभिमान हा लोकांचो आणि लोकांनी निवडून हाडला आणि त्याचे श्रेय लोकांक म्हणून आज दि पंचायतीन बसव शकला आणि सगळे काम व्यवस्थित जाता आणि ह्या तीन महिन्यात आज अडीच वर्सां झाली सेक्रेटरी खंच गैरहजर असता हे त्यांच्या तोंडात येऊ ना आणि आता तीन महिने झाले आणि कालूच अशी अशी घटना घडली किती गैरहजर असता हे दोघां तिघांनी उलून गेले मला असे सांगा एक महिना झाला फायल ती निवड झाल्या इनवर्ट जाऊन काल जा आमका जे जा ते सकाळी साडेदां चर्चा झाली म्हणजे स्पेशल मिटींग दवरली चर्चा झाली आणि ते म्हणतात दोन अडीच वर जायसर थंय रावले दोन जायचं सवा दोन रावले असे त्या फायलीन किती आले की ती कालच दिवस हो एक मोठा प्रश्न असा माका कोणाचे ब्लेम ना काय ना पण ती अडीजा घेतली असली तिनं घेतली मागीर त्यांच्यान येऊन मेळू येत असले सगळे जण हांगासर बसवून ती फुटेज त्यांच्या कडल्यान असे किती आले हाय एक पहिले रात्रीचा खेळ चाले असे आमचे एक प्रोग्राम चालू असतो आता तो प्रोग्राम बंद झालो आणि आता फायलींचा खेळ ताली कोरगाव पंचायतीन असो चालू असा का असो माका प्रश्न पडला कारण हांव एक जायसर हांगासर असता पंचायत बंद जायसर आणि असे किती घडोकच ना आणि अकस्मात असं किती झाले घडले की फायली हांगासर थं वच लागले आणि अशी अर्जंसी किती आसली की त्याच दिसा जाई आसली कारण आमचे पंच मेंबर आम्ही मिटींग झाली आम्ही माझ्या साडे दहा मिटींग स्टार्ट झाली अकरा सवा अकरा आम्ही घरा गेले आणि असे दोन जाईसर जेव्हा आमका डेप्युटी जे आम्ही भाषण ऐकला की आता दोन दहा झाल्यात दोन सवा दोन तरी ती अजून ना मग तिची वाट पळत राहण्यासारखी त्या फायदा किती असले की त्याच दिसा देऊन जाई आणि थर्ड पर्सन थंय हर बस असं हा त्याचे नाव घेऊ हा त्या वळखायला तुझं पण ती गाडी बाहेर लावून तो हा ते फायली लावून ते ती फाय आणखी आठ दीस रवली घालीसर रावली किंवा ग्रामसभेक घालीसर रावली जर ती किती जातले असे म्हाका प्रश्न पडतात